नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आपण जेव्हा गुरुचरणी येतो म्हणजे आपण येत नाही, तो भगवंतच आपल्या पूर्वसंचिताप्रमाणे आपल्याला गुरुचरणी पाठवितो. तेव्हा अनन्य भावाने आपण तिथे स्थिर राहिले पाहिजे. स्वामी सांगतात, सुंदर आयुष्य सहज घडत नसते, तर ते जाणीवपूर्वक घडवावे लागते. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या कृतीतून. माणसाने उलटसुलट विचार करण्यात वेळ वाया घालविण्यापेक्षा प्रयत्न करण्यात प्राधान्य द्यावे, कारण विचाराने माणूस खचतो आणि चांगल्या संधी त्याच्या हातातून निसटतात आणि प्रयत्नाने माणूस प्रगती पथावर पोहोचतो. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधीकधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. स्वामी महाराज, आम्हा सर्व भक्तांवर तुमची सदैव कृपा राहू द्या. स्वामी सांगतात, भावना कळायला सुंदर असे मन लागते, वेदना कळायला जाणीव व्हावी लागते, देव कळायला देवावर निहसीम अशी श्रद्धा असावी लागते, माणूस कळायला स्वभावात माणुसकी असावी लागते, चांगल्या गोष्टी कळायला सुंदर विचार असावे लागतात. भरपूर जगायला फक्त पैसाच नाही तर सुंदर व उत्तम आरोग्य देखील असावे लागते. स्वामी सांगतात, चढ उतार नसतील ते रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. गुरू नसावा फक्त नावापुरता, गुरू असवा माझ्या स्वामींसारखा, सुख असो वा दुःख असो सदैव पाठीशी उभा राहणारा. नामस्मरणाच्या माध्यमातून एकदा का आपण स्वामी महाराजांशी जोडले गेलो की बाहेरच्या नकारात्मक व त्रासदायक घटनांचा तसेच गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावर व मनावर कधीच होऊ शकत नाही. दुःख होईल तेव्हा स्वामींसमोर मोकळे करा तुम्ही मन, मातेच्या ममतेने ते करतील तुमच सांत्वन. जीवनात सुख हवे असेल तर संकटांनाही सोसावे लागेल, स्वामींची कृपा हवी असेल तर सन्मार्गावर चालावे लागेल. शुभ असावी तुमच्या जीवनातील प्रत्येक सकाळ, स्वामींची कृपा रहावी तुमच्यावर सदा सर्वकाळ. सुख लाभून आयुष्यात सुरू व्हावे नवपर्व यशाचे, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर लाभावेत आशीर्वाद स्वामींचे. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.